याच्यामध्ये आपल्याला ही साडी, हा एक कलर, आपल्याला डिझाईन्स तर भरपूर भेटून जातील. तीन ते चार प्रकारचे डिझाईन्स आहेत आपल्याकडे. हे बघा किती सुंदर कलर्स आहेत की नाही अवेलेबल. आणि आपल्याला याच्यामध्ये डार्क कलरचे ब्लाऊज भेटून जाणार आहे. याच्यामध्ये तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर बघू शकता आणि कॉम्बिनेशन कलरही बघू शकता. आणि याच्यामध्ये खास करून व्हाईट कलर सुद्धा अवेलेबल आहे. खरंच ह्या साड्या घ्या, एकदम सुंदर अशा. आम्ही तुमच्यासाठी ब्रँडेड न्यू कलेक्शन आणलेलं आहे.
नमस्ते, शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा व्हिडिओ खास होणार आहे आपला काठपदरी साड्यांवर आणि आपली आजची रेंज असणार आहे पाचशे ते अकराशे मध्ये. पाचशे ते अकराशे मध्ये तुम्हाला सुंदर अशा काठपदरी साडी भेटणार आहे, तेही उत्तम क्वालिटीच्या आणि उत्तम ब्रँडेडच्या. तर आपण आजच्या फर्स्ट साडीला स्टार्ट करणार आहोत. तर आपली पहिली साडी असणार आहे सहाशे तीस रुपयाची. सहाशे तीस रुपयामध्ये तुम्हाला सुंदर अशी वर्क केलेली, हे बघा सुंदर अशी वर्क केलेली सहाशे तीस मध्ये काठपदरी साडी बघणार आहे आणि तुम्हाला बोथ साइड बॉर्डर येणार आहे. बॉर्डर ही बघू शकता किती सुंदर अशी बॉर्डर आहे बघा, एकदम सुंदर अशी बॉर्डर असणार आहे आणि पूर्ण साडी भरलेली असणार आहे. स्टार्ट टू एंड मध्ये तुम्हाला अशा येलो कलरचे फ्ला फ्लावर्स येणार आहे आणि पूर्ण तुम्हाला पल्लू बघा, पल्लू एकदम सुंदर असा भरलेला कलाकृतीने येणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट टाईप मध्ये ब्लाऊज भेटून जाईल. हे बघा असा वाला. ओके, आणि ही साडी आपल्याला फक्त आणि फक्त सहाशे तीस रुपयामध्ये भेटणार आहे आणि याच्यामध्ये सुंदर असे कलर्सही अवेलेबल आहेत. ते कलर्स असणार आहे आपल्याकडे आणि कॉन्ट्रास्ट कलर असणार आहे, त्यांच्यामुळे एकदम सुंदर अशी साडी उठून दिसते. हे बघा याच्यामध्ये आपल्याला ही साडी, हा एक कलर, आपल्याला डिझाईन्स तर भरपूर भेटून जातील. तीन ते चार प्रकारचे डिझाईन्स आहेत आपल्याकडे. हे बघा प्रत्येक साडीवरचे डिझाईन्स तुम्ही बघू शकता, प्रत्येक साडीवरचे डिझाईन्स कलर्स सगळे वेगवेगळे आहेत. तर तुम्हाला ह्यामध्ये वेगळे कलर्स वेगळे डिझाईन्स पाहिजे असतील तर तुम्हाला शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये मिळून जाईल. आणि ही साडी फक्त तुम्हाला सहाशे तीस रुपयेमध्ये येणार आहे, सुंदर अशी ब्रँडेड आणि याचं फॅब्रिकही एकदम सुंदर असं असणार आहे, एकदम जाड असं एकदम सुंदर असं फॅब्रिक असणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कलर तर दाखवलेच, डिझाईनही एकदम वेगळे आहेत. याच्यानंतर मी तुम्हाला पाचशे तीसच्या रेंजमध्ये एकदम सुंदर अशी काठपदरी साडी दाखवणार आहे आणि त्याच्यावर एकदम सोनेरी जरीचं वर्क केलेली असणार आहे. हे बघा ही आपल्याला साडी पैठणी टाईप काठपदरी येणार आहे आणि तुम्ही ते बघू शकता याच्यामध्ये पूर्ण साडी अशी येणार आहे आणि त्याला पूर्ण बॉर्डरवर गोल्डन जरीचा वर्क असणार आहे आणि त्याच्यामध्ये सुंदर असे कलर्सही असणार आहेत. हे बघा एवढे कलर्स आहेत आपल्याकडे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही सुंदर कलर्स, अजून काही तुमच्या आवडतीचे डिझाईन्स कलर्स पाहिजे असतील तर ते सर्व आपल्या शगुन टेक्स्टाईल मार्केटमध्ये भेटून जाणार आहेत. तर तुम्हाला याच्यापैकी कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपला सेंड करू शकता स्क्रीनशॉट करून, किंवा तुम्हाला इथे यायचं असेल तर आपलं shagun textile market Mumbai kalyan मध्ये आहे, गोवेनाका येथे.
येथे येण्यासाठी तुम्हाला कल्याणवरून यायला लागेल आणि जर तुम्हाला इथे येणं पॉसिबल नाही तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा करू शकता. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिला आहे तेथून आणि आपली वेबसाईटची लिंकसुद्धा आहे shagun textile डॉट इन, याच्यावर तुम्ही तुमच्या आवडतीच्या साड्या सर्च करून तुम्ही बाय करू शकता. बट मिनिमम ऑर्डर आपली ऑनलाईनची फाय थाउजंड असणार आहे. तर मंडळी नेक्स्ट रेंज असणार आहे आपली सहाशे नव्वद. सहाशे नव्वदच्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशी काठपदरी साडी बघायला भेटणार आहे. कॉन्ट्रास्ट टाईप ब्लाऊज भेटून जाणार आहे आणि फुल लेस बॉर्डर येणार आहे याच्यामध्ये. आणि तुम्ही हे बघू शकता त्याचं पूर्ण बॉर्डर, पूर्ण साडी आणि पूर्ण साडी बघितल्यावर तुम्हाला याच्यावर एकदम सुंदर असं छान नक्षीदार, एकदम सुंदर अशी छोटे छोटे नक्षीदार केलेलं आहे वर्क याच्यावर. आणि तुम्हाला मी हे बघा आपल्याला पदर असा भेटून जाणार आहे पदर आणि ब्लाऊज तर आपल्याला कॉन्ट्रास्ट टाईपमध्ये रेड कलरचा भेटणार आहे आणि सुंदर अशी कलाकृतीने केलेली एकदम सुंदर डिझाईन साडी असणार आहे. स्टार्ट टू एंड तुम्हाला अशा डिझाईनने भरलेली साडी असणार आहे आणि पूर्ण तुम्हाला आपला जो पल्लू आहे पल्लू ह्या टाईपमध्ये भेटणार आहे आणि त्याचं फॅब्रिकही एकदम सुंदर असं असणार आहे. फॅब्रिक तर ए वन आहेच, त्याच्यावरची डिझाईन सुद्धा ए वन आहे आणि याच्यामध्ये तर अजून रिच कलर्स अवेलेबल आहेत, जसे तुम्हाला आवडतील तेच कलर्स अवेलेबल असणार आहेत आपल्या shagun textile market मध्ये. हे बघा, हे बघा किती सुंदर कलर्स आहेत की नाही अवेलेबल. आणि आपल्याला याच्यामध्ये डार्क कलरचे ब्लाऊज भेटून जाणार आहे. एवढे पाच ते सहा साड्यांचा कलर चार्ट असणार आहे आणि फॅब्रिकही ए वन असणार आहे आणि एकदम सुंदर अशी क्वालिटी असणार आहे. फक्त सहाशे नव्वद रुपयाला तुम्हाला भेटून जाईल. याच्यानंतर मी तुम्हाला हँडलूम प्रोडक्ट्सच्या साड्या दाखवणार आहेत आणि याची रेंज असणार आहे सातशे चाळीस. फक्त किती सातशे चाळीसमध्ये तुम्हाला एकदम अशी वेटलेस साडी असणार आहे आणि वेटलेस साडी बरोबरच तुम्हाला सुंदर अशी पैठणी काठपदरी बघायला भेटणार आहे याच्यामध्ये. हे बघा अशी पूर्ण साडी भेटणार आहे आणि एकदम त्याचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट असणार आहे या काठपदरी साडीचं. आणि याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट टाईपमध्ये ब्लाऊज भेटून जाईल आणि तुम्ही याच्यामध्ये ब्रा पल्लू तर बघू शकता, सुंदर असं पल्लू येणार आहे. याच्यावर तुम्हाला गोल्डन जरीचं वर्क येणार आहे आणि तुम्हाला असा पूर्ण पल्लू भरलेला असणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडीवर डिझाईन असणार आहे आणि तुम्ही त्याची बॉर्डर बघू शकता, एकदम सुंदर अशी उत्तम मोठी बॉर्डर दिलेली आहे याच्यामध्ये. पूर्ण start to end flower design आहे ह्या साडीमध्ये आणि ह्या साडीमध्ये तर अजून सुंदर कलर्स अवेलेबल आहेत. हे बघा, बघा एवढे सुंदर कलर्स अवेलेबल असणार आहे याच्यामध्ये आणि तुम्ही त्याचं कॉम्बिनेशन बघू शकता, कॉम्बिनेशन सुंदर असं आहे याच्यामध्ये. कॉम्बिनेशन याच्यामध्ये पोपटी कलर सुद्धा अवेलेबल आहे ह्या साडीमध्ये. आणि आता कसा लग्नाचा सीझन येतोय तर तुम्हाला सुंदर अशा म्हणजे देवाणघेवाणला तुम्हाला ह्या सुंदर साड्या असणार आहे आणि त्याची प्राइसही सुंदर असणार आहे. तर तुम्ही जरूर shagun textile market ला व्हिजिट करा, तुम्ही नक्की इथे या, कारण की तुम्ही इथे येऊन तुम्ही बघू शकता आपल्याकडे सुंदर अशा साड्या अवेलेबल आहेत, सुंदर अशा क्वालिटीच्या, सुंदर अशा ब्रँडच्या. आणि ही साडी तर एकदम सॉफ्ट असणार आहे, एकदम वेटलेस साडी असणार आहे. आपल्याकडे आता नवीन माल आलाय, पूर्ण तुम्ही गोडाऊन बघू भरू बघू शकता, पूर्ण चार ते पाच गोडाऊन आपल्याला पूर्ण साडीने भरलेले आहेत. आता लग्नाचा सीझन चालू आहे, तर आपल्याकडे सुंदर अशा कलाकृतीच्या सुंदर अशा हँडलूम साड्या आलेल्या आहेत आणि ब्रँड असं नवीन आणि एकदम छान अशा रेंजच्या साड्या आम्ही तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. मंडळी नेक्स्ट रेंज असणार आहे आपली सातशे सत्तर, फक्त सातशे सत्तर मध्ये तुम्हाला पूर्ण साडीवर कॉपर जरीचं वर्क येणार आहे, पूर्ण साडीवर सुंदर अशी फ्लावर डिझाईन येणार आहे आणि पूर्ण आपल्याला बॉर्डर एवढी मोठी बॉर्डर भेटणार आहे बघा, एवढी मोठी बॉर्डर आणि काठपदरीमध्ये सुंदर अशी सातशे सत्तर रुपये फक्त, किती सातशे सत्तर मध्ये. आणि याच्यामध्ये सुंदर कलर्सही अवेलेबल आहेत. याच्यामध्ये कसं फ्लावरमध्ये फरक दिलेला आहे, इथे येलो कलर, इथे आपला पर्पल कलरचा आणि इथे रेड कलरचा, तुम्ही बॉर्डर बघू शकता. याच्यामध्ये फ्लावरमध्ये फरक दिलेला आहे आणि बॉर्डरमध्ये, आणि बाकी आपलं डिझाईन वगैरे तर सेम आहे. आणि याच्यामध्ये बघा कलर्स एवढे चार कलर चार्ट असणार आहे आणि तुमच्या आवडतीचे तुम्ही कलर डिझाईन म्हणजे स्वतः चूज करू शकता आपल्या shagun textile market मध्ये येऊन. याच्यानंतर मी तुम्हाला नऊशे चाळीसची नऊशे चाळीसची एकदम सुंदर असं पल्लू वर्क केलेली साडी दाखवणार आहे. एकदम सॉफ्ट साडी असणार आहे आणि ती साडी एवढी सॉफ्ट आहे, एवढी सॉफ्ट आहे म्हणजे खूपच सॉफ्ट आहे आणि एकदम वेटलेस साडी आहे. जर तुम्ही वेअर केली तर तुम्हाला वाटणारही नाही की तुम्ही वेअर केली अशी साडी. ही लग्नामध्ये घालायला एकदम अप्रतिम अशी साडी आहे आणि त्याचं त्या साडीमुळे एकदम रिच असा लुक येतोय. आणि तुम्ही ह्या साडीचं नावच आहे पल्लू वर्क. पल्लू वर्क का म्हणजे मी तुम्हाला पुढे सांगते की त्याचा पल्लू किती सुंदर असणार आहे बघा. पूर्ण पल्लूवर वर्क केलेली आहे साडी, पूर्ण डिझाईन वर्क आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा आपल्याला कॉन्ट्रास्टमध्ये असा ब्लाऊज भेटून जाणार आहे आणि पूर्ण पल्लू बघा, पल्लू किती सुंदर आहे, एकदम सुंदर अशी महागातली साडी वाटते. बट त्या प्र-, साडीची प्राइस तर तुम्हाला मी किती सांगितलं, नऊशे चाळीस रुपयामध्ये तुम्हाला सुंदर अशी पल्लू वर्क केलेली साडी बघायला भेटणार आहे बघा. हाय की नाही, एकदम सुंदर अशी सॉफ्टमध्ये काठपदरी साडी येणार आहे तुम्हाला, एकदम सुंदर अशा रेंजमध्ये आणि एकदम सुंदर अशा क्वालिटीमध्ये. आणि याच्यामध्ये तर सुंदर असे कलर्स अवेलेबल आहेत, एकदम कॉम्बिनेशनही त्याचं कॉन्ट्रास्टमध्ये एकदम सुंदर असणार आहे. हे बघा याच्यामध्ये तुम्ही कॉन्ट्रास्ट कलर बघू शकता आणि कॉम्बिनेशन कलरही बघू शकता. आणि याच्यामध्ये खास करून व्हाईट कलर सुद्धा अवेलेबल आहे, त्याच्यामुळे साडी एकदम उठून दिसते आणि आपल्याकडे एकदम रिच लुक असणारे कलर्स अवेलेबल आहे, जे मार्केट प्राइसमध्ये तुम्हाला ना-, मार्केटमध्ये नाही भेटणार तेवढ्या कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. कारण की shagun textile market स्वतः मॅन्युफॅक्चर साड्या करतो आणि सुंदर अशा रेंजमध्ये आम्ही तुम्हाला देत असतो. तर तुम्ही खास करून shagun textile market ला नक्की व्हिजिट करा. आपल्याकडे अप्रतिम अशी क्वालिटीच्या अप्रतिम डिझाईन्सच्या साड्या भेटतील. आणि ज्यांना कोणाला शॉप ओपन करायचे असतील किंवा ज्याही महिला असतील त्यांना घर बसल्या बसल्या स्टार्टअप करायचं असेल तर तुम्ही नक्की shagun textile market ला व्हिजिट करा, नक्की तुमचा उत्तमच फायदा होणार आहे. तर तुम्हाला मी ही साडी दाखवली, एकदम सुंदर अशी पल्लू वर्क केलेली साडी असणार आहे. किती सांगितली रेंज?
फक्त नऊशे चाळीसच्या रेंजमध्ये तुम्हाला सुंदर अशा साड्या भेटणार आहेत, सुंदर अशा मटेरियलच्या. तर मंडळी आपली नेक्स्ट साडी असणार आहे सुंदर अशी काठपदरी साडी. किती रेंज आहे बाग सांगा बरं, कमेंट सेक्शनमध्ये दोन मिनिटात लवकरात लवकर कमेंट करा. एक हजार तीस रुपयामध्ये तुम्हाला एकदम सुंदर असं सिल्वर जरीचं स्टार्ट टू एंड पूर्ण काठपदरी साडीमध्ये येणार आहे. फक्त आणि फक्त एक हजार तीस मध्ये तुम्हाला सुंदर अशी बघा नेव्ही ब्लू कलर, एकदम त्याच्यावर कलर कॉम्बिनेशन पिंक म्हणजे जांभळी कलरचा एकदम सुंदर असं दिसणारी साडी. त्याचा तुम्ही पल्लू बघू शकता, पल्लू तर अप्रतिम आहेच, त्याच्याबरोबर पूर्ण साडीवर सिल्वर जरीचं वर्क अजून त्याच्यामुळे साडी दिसते सुंदर. सा लग्नामध्ये घालायला एकदम अप्रतिम असणारी रिच लुक असणारी साडी आहे. आणि हा कलर कॉम्बिनेशन आहे जो नेव्ही ब्लू आणि पर्पल कलरचा एक नंबर दिसतोय. याच्यानंतर नेक्स्ट साडी म्हणजे आपले ह्याच टाईपमध्ये येणार आहे, बट he yellow colour आहे. येल्लो कलर म्हणजे हळदीला घालणारा घालत घालला जाणारा सर्वात जास्त कलर, एकदम सुंदर असा कलर येणार आहे. आता लग्नाचा सीझन चालू आहे तर तुम्ही खरंच ह्या साड्या घ्या, एकदम सुंदर अशा. आम्ही तुमच्यासाठी ब्रँडेड न्यू कलेक्शन आणलेले आहेत एकदम कमी रेंजमध्ये, एक हजार तीसच्या रेंजमध्ये सुंदर अशा साड्या आणलेल्या आहेत. आपण तुम्ही कलर चार्ट तर बघू शकता, आपल्याकडे असेच सहा ते सात कलर चार्ट आपल्याला भेटूनच जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून कलर्स अजून डिझाईन्स पाहिजे असतील तर ते सुद्धा अवेलेबल अवेलेबल होऊन जाणार आहे. आपली नेक्स्ट साडी अकराशे रुपयामध्ये कट्टन सिल्क काठपदरी येणार आहे. हे बघा तुम्हाला अशीच साडी दाखवते, पूर्ण साडीवर तुम्हाला एवढा मोठा बॉर्डर येणार आहे स्टार्ट टू एंड आणि आपल्याला सिल्वर जरीचं वर्क येणार आहे पूर्ण साडीमध्ये. हे बघा अशी सुंदर अशी साडी कट्टन सिल्कमध्ये तुम्हाला भेटणार आहे आणि याच्यामध्ये एकदम वेटलेस साडी असणार आहे आणि याच्यामध्ये कलर्सही एकदम सुंदर असे अवेलेबल असणार आहे. मी पहिले कलर्स दाखवून देते आणि डिझाईनही एकदम सुंदर आहेत. याची डिझाईन बघा, याची डिझाईन बघा, हर एक साडीचे डिझाईन्स कलर्स सगळे आपल्याकडे वेगवेगळे असणार आहेत. प्रत्येक साडीचे तुम्ही डिझाईन बघा, आपल्याकडे इथेच तीन डिझाईन बघायला भेटतात अशा याच्यामध्ये. जर तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन कलर्स आणि तुम्ही खास करून त्याचं बॉर्डर बघा, बॉर्डर प्रत्येक साडीचा वेगवेगळं आहे हे बघा. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर्स डिझाईन हवे तशी साडी आपल्याकडे भेटून जाणार आहे सुंदर अशा रेंजमध्ये आणि सुंदर अशा क्वालिटीमध्ये. तर चला तर मंडळी आता लास्ट साडीची बारी राहिली आहे. लास्ट साडीमध्ये तुम्हाला एक हजार साठ रुपयेमध्ये बघा तुम्हाला सुंदर अशी काठपदरी साडी बघायला भेटणार आहे. आणि त्याचं तुम्ही कलर्स वगैरे तर बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला बघा फ्लावर डिझाईन येणार आहे आणि मुनिया पैठणी म्हणजे मुनिया पैठणीच बोलतात त्याला, बट काठपदरीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट टाईप तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे आणि याच्यामध्ये कलर्सही एकदम सुंदर अवेलेबल असणार आहेत. एकतर पोपटी कलर असणार आहे, हा मोरपिसी कलर, हा blue colour, navy blue colour. आणि डिझाईन बघा, डिझाईन प्रत्येक साडीची वेगळीच असणार आहे. तुम्ही डिझाईन बघू शकता, ही वाली डिझाईन वेगळी आहे, ही वाली डिझाईन वेगळी आहे. तुम्हाला हवी तशी डिझाईन, कलर वगैरे सर्व भेटून जाणार आहे. आणि हा एक डिझाईन. तर हे सर्व मी तुम्हाला पा-, पाच ते सहा साड्यांचा कलर चार्ट दाखवला आहे, कलर चार्ट दाखवला आहे. याच्यामध्ये सुंदर तुम्हाला डिझाईन कलर्सही भेटून जातील आहे. आणि एकदम सुंदर अशा साड्या आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत. तर तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही shagun textile market ला व्हिजिट करा. मी तुम्हाला याच्यामध्ये दहा ते बारा पूर्ण आपला जो कलर चार्ट आहे आणि साड्या आहेत त्या पूर्ण दहा ते बाराच दाखवू शकते. बट तुम्हाला त्याच्या अजून बघायचे असतील कलेक्शन तर तुम्हाला shagun textile market ला व्हिजिट करायला लागेल, कारण की इथे आपल्याकडे भरपूर सारे कलेक्शन अवेलेबल आहेत. एकाच काठपदरी साडीमध्ये तुम्हाला पन्नास ते साठ कलेक्शन भेटून जाणार आहे. बट त्याच्यासाठी तुम्हाला shagun textile market ला व्हिजिट करायला लागेल आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला लागेल. धन्यवाद.